घरच्या घरी सौंदर्य टिकवण्यासाठी बेस्ट tips आणि ट्रिक्स. tips नंबर 1, चेहरा काळा वाटतोय तर दर 15 दिवसांनी स्क्रब करा. त्वचेवर चमक येते, रंग उजळतो. tips नंबर 2, सकाळी चेहरा सुजलेला वाटतोय तर बर्फाचे पाणी वापरा, त्वचा टाईट होईल. tips नंबर 3, 1 चमचा एलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करा. हा पेस्ट हलक्या हाताने चेहऱ्यावर लावल्यामुळे चेहऱ्यावर अप्रतिम चमक येते. tips नंबर 4, कमजोर नखासाठी रात्री नखावर बदाम तेल लावा. नख कमी तुटतात आणि सुंदर बनतात. tips नंबर 5, चेहऱ्यावर थोडा ग्लोसी चमकदार लुक हवाय तर दूध आणि मध मिक्स करून फेसपॅक 15 मिनिट चेहऱ्यावर लावा, नैसर्गिक ग्लो मिळेल. tips नंबर 6, केस गळणे थांबत नाही तर झिंक आणि प्रोटीनयुक्त आहार घ्या. उदाहरणार्थ हरभरा, अंडी, पालक खावेत. tips नंबर 7, निस्तेज केसासाठी भिजवलेले तीळ वाटून केसाला लावा. नॅचरल केस चमकदार होतात. tips नंबर 8, ओल्या केसावर कधीही कंगवा मी फिरवत नाही, त्यामुळे केस तुटतात आणि गळतात. tips नंबर 9, चेहऱ्यावर पिंपलची खूण राहते तर लसूण रस लावून बघा. रात्री लावून सकाळी धुवावेत. tips नंबर 10, लिपस्टिक लावायच्या आधी ओठावर मॉइश्चरायझर लावावेत. tips नंबर 11, ओठावर लिपस्टिकचा डाग राहतो तर बेसन, गुलाब पाणी मिक्स करून हळू स्क्रब करत काढावे. यामुळे ओठ सुद्धा मऊ होतात. tips नंबर 12, शरीरावरील त्वचेला नैसर्गिक मॉइश्चरायझरसाठी मध आणि आवळा रस मिक्स करून प्यावे. यामुळे आतूनही आणि बाहेरूनही सौंदर्य मिळेल. tips नंबर 13, रात्री झोपायच्या आधी चेहऱ्याला गुलाब पाणीचा स्प्रे वापरल्याने त्वचा मऊ होऊन टवटवीत राहते. tips नंबर 13, केस मऊ, मजबूत आणि दुप्पट वेगाने वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा 1 कप दह्यात 2 चमचे नारळ तेल आणि 2 चमचे एलोवेरा जेल मिसळा. हे मिश्रण 1 तास केसामध्ये ठेवावे. tips नंबर 14, रात्री झोपताना चेहरा न धुण्याची मोठी चूक करू नका. यासाठी मेकअप नसेल तरीही फेस क्लीन करा, त्वचा श्वास घेते. tips नंबर 14, चेहरा फिक्कट वाटतोय तर बदाम तेल 2 थेंब घेऊन मसाज करावे, त्वचेला पोषण मिळते. tips नंबर 15, चेहऱ्यावर लहान पिंपल्स असल्यास मुलतानी मातीचा फेस पॅक तयार करून लावा. tips नंबर 16, त्वचा तेलकट आणि डल वाटते तर टमाटरचा तुकडा घेऊन हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करा. यामुळे चेहऱ्याची सर्व घाण साफ होईल आणि चमक येईल. tips नंबर 17, चेहऱ्यावरील त्वचेची जळजळ होत असल्यास थंड दही लावल्याने जळजळपणा कमी होतो. tips नंबर 18, डोळ्याखाली काळसर वर्तुळे असल्यास काकडीचे स्लाइस ठेवून बघा, यामुळे डोळ्यांना थंडावा मिळतो. tips नंबर 18, पावसाळ्यात केस गळत असतील तर कोरफडीचा गर काढून लावावे, खूप फायदेशीर ठरतो. tips नंबर 19, आठवड्यातून एकदा कडुलिंबाच्या पानाचा रस काढून स्काल्पवर केसावर लावल्याने कोंडा निघून खाजसुद्धा कमी होते. tips नंबर 20, हातपाय काळवंडल्यास संत्र्याच्या सालीचे पावडर आणि पाणी मिक्स करून लावल्याने हातपाय लगेच उजळतात. tips नंबर 21, पायाची त्वचा गरगरीत रखरखीत वाटत असल्यास थोडं ग्लिसरीन आणि लिंबू रस मिक्स करून लावा. tips नंबर 21, थ्रेडिंगचे केस विरळ असल्यास रात्री झोपताना एरंडेल तेल किंवा व्हॅसलीन लावल्यास एकदम घनदाट रिग्रोथ होतात. tips नंबर 22, बाजारातील साबणापेक्षा आंघोळीला घरातील बनवलेले उटणे वापरल्यास नैसर्गिक मॉइश्चरायझर येते आणि त्वचा उजळते. tips नंबर 23, बाहेरून आल्यानंतर लगेच चेहरा पाण्याने धुवावेत. यामुळे चेहऱ्यावर असलेली धूळ, मेकअपचा थर निघून चेहऱ्यावर पुरळ येत नाही. tips नंबर 24, डोळे लालसर होऊन दुखत असल्यास गुलाब पाण्यात भिजवलेले कॉटन डोळ्यावर ठेवावेत, खूप आराम होतो. tips नंबर आठवड्यातून एकदा शरीराला तेल लावावेत, यामुळे पिळदार शरीर तयार होऊन थकवा निघून जातो. tips नंबर 25, केस मोकळे ठेवून कधीच बाहेर जाणे टाळावेत. अर्धे तरी बो किंवा रबरच्या साह्याने बांधून ठेवावेत. tips नंबर 26, शरीराला 8 तासाची झोप आवश्यक आहे. यामुळे शरीराचा थकवा निघून चेहऱ्यावर सुद्धा ग्लो येतो. tips नंबर 27, नैसर्गिक ग्लो राहण्यासाठी चेहऱ्यावर दररोज चिमूटभर हळद तुपामध्ये टाकून मसाज करावे. tips नंबर 28, साध्या पाण्याने चेहरा दिवसातून 2-3दा धुतल्यास चेहरा टवटवीत होतो. tips नंबर 29, कांद्याच्या तेलाचे फायदे. कांद्याचे तेल केसांना नैतिक पोषण प्रदान करून त्यांना चमकदार आणि लवचिक बनवते. कांद्याचे तेल थायमिन, सेंद्रिय सल्फर प्रदान करते, जे केसाच्या मुळांना पोषण देऊन नवीन केसाच्या वाढीस मदत करते. tips नंबर 30, चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठी पपईचा फेसपॅक सर्वोत्तम आहे. पिकलेली पपई मॅश करून चेहऱ्यावरती 20 मिनिट लावून ठेवावे. असे आठवड्यातून 2दा लावावे. या उपायाने चेहऱ्यावरील वांग, काळे डाग निघून जातात. tips नंबर 31, केस नैसर्गिकरित्या काळेभोर राहण्यासाठी खोबरेल तेलामध्ये कढीपत्ता घालून मंद आचेवर तेल गरम करावे. कढीपत्ता काळा पडल्यानंतरच तेल खाली उतरवून काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. आठवड्यातून 2दा तेल केसांना लावून ठेवावे. tips नंबर 32, साखर, लिंबाचा रस, मध मिक्स करून चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करत चोळल्यास चेहऱ्यावरील केस नैसर्गिकरित्या गळतात. tips नंबर 33, बेसन, कस्तुरी हळद, दूध यांची पेस्ट करून चेहऱ्यावर लावा. सुकल्यावर स्क्रब करत घासून काढावे. चेहऱ्यावरील केसाची वाढ कमी होते व त्वचा उजळते. tips नंबर 34, कलोंजी, मेथी, आवळा याच्या पाण्याने केस धुवावेत. यामुळे तुमचे केस मऊ, काळे आणि मजबूत होतात. tips नंबर 35, दररोज कंगवा करा. हलक्या हाताने केस विंचरल्याने गुंता सुटतो आणि रक्ताभिसरण सुधारते. संपूर्ण व्हिडिओ मनापासून पाहण्यासाठी आभार. व्हिडिओतील tips माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.